नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला भारतामध्ये लागलेले काही शोध सांगणार आहे. बटन. 2000 ईसापूर्व म्हणजेच 5000 वर्षांपूर्वी सिंधू खोऱ्यातील सभ्यता मोहेंजोदरो येथे प्रथमच बटणे वापरण्यात आली होती. पहिली बटणे ही शिंपल्यांची होती आणि मध्यभागी दोन छिद्रे होती. बुद्धिबळ. बुद्धिबळ हा खेळ मूळचा भारतीयच, जो की सुमारे 5000 वर्षापूर्वीपासून खेळत आलेले आहेत. बुद्धिबळाला चतुरंग नावाने ओळखले जाते. पूर्वीच्या काळात राजे राजवाड्यांच्या काळात चतुरंग सेना असायची, ज्याचा उपयोग लढावयांसाठी केला जायचा. या सेनेत हत्ती, घोडे, रथ, पायदळ अशा चार सेना असायच्या आणि यावरूनच हा खेळ अस्तित्वात आला. शॅम्पू हा इंग्रजी शब्द चॅम्पो म्हणजेच चपायती या संस्कृत शब्दापासून आला आहे. चपायती म्हणजे मालिश करणे. Wireless communication. भारतीय प्रसिद्ध शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस वायरलेस कम्युनिकेशनचे जनक मानले जातात. नोव्हेंबर 1885मध्ये कोलकात्याच्या टाउन हॉलमध्ये झालेल्या सार्वजनिक निदर्शनात बोस यांनी 75 फूट लांब एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह पाठवली आणि ती वेव्ह भिंतीमधून जाऊन बेल वाजवण्यासाठी आणि काही गन पावडरचा स्फोट करण्यासाठी पाठवली. कापसाची शेती. प्राचीन ग्रीसबद्दल आपण पुस्तके वाचतो आणि अनेक चित्रपटांमध्ये पाहतो. त्यांच्या कपड्यांमध्ये प्राण्यांची कातडी होती, परंतु त्यांना कापसाचे अस्तित्व देखील माहीत नव्हते. भारतीयांनी मात्र चौथ्या किंवा पाचव्या सहस्राब्दी ईसापूर्व सिंधू संस्कृतीत कापसाची लागवड करण्यास सुरुवात केली होती. हिऱ्याची खाण. 18व्या शतकात ब्राझीलमध्ये हिऱ्याच्या खाणीचा शोध लागेपर्यंत आणि 5000 वर्षांपूर्वीपर्यंत मध्य भारत हा जगातील हिऱ्यांचा एकमेव स्रोत होता. USB. भारतीय अमेरिकन कम्प्युटर आर्किटेक्ट अजय भट यांनी USBचा शोध लावला. एका लहान रिमुव्हेबल स्टोरेज डिव्हाइस बनवले. त्यांनी आपल्या शोधातून एक पैसाही काढला नाही. अजय भट म्हणतात की त्यांना पैशासाठीही काही करायचे नव्हते, तर तंत्रज्ञानात बदल आणि नाविन्य आणायचे होते. तुम्हाला माहिती आहे का आपल्या भारतात अजून कसले कसले शोध लागलेत? मला कमेंट करून नक्की सांगा.